नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. आणि डाळिंब लागवडीसाठी हा प्लॉट तयार करत आहोत. 5 एकराचा प्लॉट आहे हा. आणि आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपण बेड पाडलेले आहे. आणि मधलं जी रान होतं ती मोकळं, त्याला आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने कुळं मारून घेत आहोत. आणि मागं ड्रीप लाईन हाताने चालू आहे. इनलाईनमधून टाकून घेतलेली आहे, त्याची पॉईंट पण काढून घेतलेली आहेत. आणि आज ड्रीप आतरणी चालू आहे, बेड तयार झालेला आहे. आज ड्रीप आतरणी झाल्यानंतर आपण ह्याला उद्या डाळिंब लावायला सुरुवात करणार आहोत. तर त्यामध्ये आज ड्रीप आतरणी चालू आहे. आणि आपण जी ड्रीप वापरणार आहोत ते 20 mmचं ड्रीप आहे. हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण ड्रीप लाईन जी आहे आतरून घेत आहोत. ही जी गाडा भेटतो ड्रीप लाईन हातरण्यासाठी, याचा वापर खूप चांगल्या प्रकारे होतो ड्रीप हातरण्यासाठी. म्हणजे कमी वेळामध्ये फक्त 2 तासामध्ये आता हे 5 एकराचं ड्रीप आपण जे आहे हातरून घेत आहोत. इतकं फास्ट काम होते त्याने. तर हे ज्या शेतकऱ्यापाशी ड्रीप आहे, तर हे ड्रीप हातरण्याचं जी गाडा आहे, एका माणसाने सुद्धा ड्रीप आतरता येतो. फक्त त्याच्यामध्ये बंडल टाकायचं आणि नळी घेऊन जायचं. ऑटोमॅटिक हे तुम्ही पाहू शकता नळी सुटत जाणार. तर डाळिंब लागवडीसाठी आपण हा प्लॉट तयार केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण बेड सोडलेला आहे. 13 फुटाचा मधला जी पट्टा आहे, दोन्ही बेडमधला पट्टा, हे 13 फुटाचा अंतर आपण ठेवलेलं आहे. आणि दोन्ही झाडाच्या मध्ये जे अंतर ठेवणार आहोत ते 6 फूट ते 6.5 फूट आपण अंतर ठेवणार आहोत. इनलाईनमधून टाकून घेतलेले आहेत, पॉईंट काढून घेतलेले आहेत. प्रत्येक बेडवर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने 2-2 नळ्या आपण काढून सोडलेल्या आहे. सुरुवातीला एक ड्रीप टाकणार आपण आणि नंतर झाडं मोठे झाल्यानंतर आपण दुसरी लाईन टाकून घेणार. आणि एक लाईन जी आहे याला आपण एंडकॅप मारणार, फक्त एक लाईन चालणार. तर रोपसुद्धा आपला आलेला आहे, फक्त रान पावसामुळे उशीर झालेली आहे रान तयार करण्यासाठी. आणि आता ड्रीप लाईन आज आतरून घेतल्यानंतर आपण उद्या डाळिंब लागवड करण्यास सुरुवात करणार आहोत. आणि ही जी मधला पट्टा आहे याला आपण कुळव मारून घेतलेला आहे लेवल करून, कारण की याच्यामध्ये आपण आंतरपीक कोणताही आंतरपीक घेऊ शकतो आपण. फक्त ज्या पिकाला मररोग येते तसलं पीक आंतरपीक घेऊन ये डाळिंबमध्ये.
फक्त तेवढी काळजी घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्याच्यासाठी जी व्हरायटी, डाळिंबसाठी व्हरायटी जी आपण लागवडीसाठी वापरणार आहोत ते super भगवा व्हरायटी आहे. आणि रोप आपला आलेला आहे, व्हिडिओ टाकलेलं होतं मी, रोप आलेलं. टिश्यू कल्चरचं रोप आहे सुपर भगवा. तर भेटूया आपण त्या ह्याची डाळिंबची लागवड करत असताना नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.